श्री स्वामी समर्थ. स्वप्नांचा आपल्या जीवनावर मोठा प्रभाव असतो. ते केवळ आपल्या मेंदूचा खेळ नसून कधी कधी त्यामधून जीवनातील भविष्यातील सूचनाही मिळतात. खाली दिलेले 30 मुद्दे स्वप्नांचे अर्थ अधिक सविस्तर समजावून सांगतात. 1. पाणी. पाण्याचे स्वप्न आपल्यातील भावनांची खोली आणि शांततेचे प्रतीक असते. शांत पाणी मानसिक स्थिरतेचे द्योतक आहे, तर खवळलेले पाणी चिंता आणि तणाव दर्शवते. 2. आग. आग स्वप्नांमध्ये उत्साह, तणाव किंवा अचानक बदल दर्शवते. कधी कधी ती अंतर्गत राग किंवा जीवनातील मोठ्या बदलांची चाहूल लावते. 3. झाडे. स्वप्नांमध्ये झाडे दिसणे म्हणजे प्रगती, निसर्गाशी जोडलेपण किंवा समृद्धीची जाणीव. हिरवीगार झाडे सुख, समाधानाचे प्रतीक आहेत. 4. साप. साप हे धोक्याचे किंवा शत्रुत्वाचे लक्षण असू शकते, परंतु कधी कधी ते ज्ञान, अंतर्गत शक्ती किंवा रूपांतर दर्शवतात. 5. पक्षी. पक्षी स्वातंत्र्य, आशा आणि प्रगतीचे द्योतक आहेत. उडणारे पक्षी आयुष्यातील अडथळे दूर होण्याची चाहूल देतात. 6. सूर्य. सूर्य उगवताना दिसणे म्हणजे नवीन सुरुवात, सकारात्मकता आणि यशाचा संकेत आहे. 7. चंद्र. स्वप्नांमधील चंद्र शांततेचे, प्रेमाचे किंवा स्त्री संबंधित गोष्टींचे प्रतीक असतो. पूर्ण चंद्र शुभ काळाचे चिन्ह आहे. 8. फुले. फुलांचा स्वप्नांमध्ये अर्थ म्हणजे आनंद, सौंदर्य आणि प्रेम. फुलांचा सुगंध शुभ घटना होण्याचा संकेत देतो. 9. पैसे. स्वप्नात पैसे मिळाल्याचे दिसणे म्हणजे आर्थिक प्रगती, पण त्याचवेळी त्याचा अर्थ असुरक्षितता असू शकतो. 10. मंदिर. मंदिर किंवा धार्मिक स्थळे दिसणे म्हणजे आध्यात्मिक शांती आणि जीवनात समाधान येण्याचे लक्षण आहे. 11. देव देवता. देवांचा आशीर्वाद मिळाल्यासारखे स्वप्न म्हणजे संकटांवर मात होणे किंवा जीवनातील सकारात्मकता येणे. 12. पडणे. स्वप्नामध्ये स्वतःला खाली पडताना पाहणे म्हणजे आयुष्यातील अस्थिरता किंवा आत्मविश्वासाची कमतरता. 13. घोडा. घोडा दिसणे म्हणजे उत्साह, ताकद किंवा आयुष्यात स्वातंत्र्य येण्याचा संकेत. 14. आकाश. निळे आकाश आयुष्यातील स्वच्छता आणि नवीन सुरुवात दर्शवते, तर ढगाळ आकाश अनिश्चिततेचे प्रतीक आहे. 15. तुटलेली वस्तू. तुटलेल्या वस्तू दिसणे म्हणजे आयुष्यात अडचणी येणे किंवा नुकसान होण्याची शक्यता. 16. मृत व्यक्ती. मृत व्यक्तींचे स्वप्न म्हणजे आपल्याला त्यांच्याकडून काही शिकण्याची गरज आहे. काही वेळा ते आशीर्वादाचाही संकेत असतो. 17. भूत. भूतकाळातील भीती, अपराधी भावना किंवा त्रास दर्शवण्यासाठी भूत स्वप्नांमध्ये येतात.
18. म्हसे. म्हसे म्हणजे समृद्धी, प्रगती किंवा कुटुंबात आनंददायक घटना घडण्याचे लक्षण. 19. अन्न. स्वप्नांमध्ये अन्न दिसणे म्हणजे समाधान, प्रगती आणि इच्छापूर्ती होण्याचा संकेत आहे. 20. बाळ. बाळ स्वप्नात दिसल्यास नवीन जबाबदारी, नव्या सुरुवातीचा संकेत मिळतो. 21. शुभ्र कपडे. पांढऱ्या कपड्यांचे स्वप्न म्हणजे पवित्रता, शांती आणि चांगल्या घटना घडण्याचे प्रतीक. 22. पक्षाघात. स्वप्नांमध्ये पक्षाघात जाणवणे म्हणजे आपली प्रगती काही काळासाठी थांबण्याची शक्यता आहे. 23. रेल्वे. रेल्वे प्रवासाचा अर्थ म्हणजे आयुष्यात पुढे जाण्यासाठी योग्य दिशेने प्रयत्न करणे. 24. सिंह. सिंहाचे स्वप्न नेतृत्व, आत्मविश्वास आणि ताकदीचे प्रतीक आहे. 25. डोंगर. डोंगर चढणे किंवा दिसणे म्हणजे आयुष्यात मोठ्या अडचणी येणे, पण त्याचबरोबर त्यावर विजय मिळवण्याची क्षमता देखील आहे. 26. हिरवीगार जमीन. हिरवीगार जमीन म्हणजे आयुष्यात समृद्धी, शांती आणि आनंद येण्याचे लक्षण. 27. अंधार. अंधार म्हणजे अनिश्चितता, भीती किंवा लपलेली रहस्ये. 28. आरसा. स्वप्नांमध्ये आरसा दिसणे म्हणजे आत्मनिरीक्षणाची गरज किंवा स्वतःचे सत्य ओळखणे. 29. चोर. स्वप्नांमध्ये चोर दिसणे म्हणजे कोणीतरी आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करत आहे किंवा गमावण्याची भीती आहे. 30. पुस्तक. पुस्तक दिसल्यास ज्ञान, गुपित उघड होणे किंवा नवीन संधी येण्याचे लक्षण आहे. टीप: स्वप्नांचा अर्थ नेहमी व्यक्तीच्या मानसिक स्थिती, जीवनातील परिस्थिती आणि आध्यात्मिक पातळीवर अवलंबून असतो. कोणतेही स्वप्न चांगले किंवा वाईट यावर अवलंबून नसून ते नेहमी आपल्याला काहीतरी संदेश देत असते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.